नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवी स्कॉलरशिप मराठी विषयाची तासिका या ठिकाणी आपण पाहत आहोत. पहा, यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. या ठिकाणी पहा, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे हा घटक या ठिकाणी आपण भिन्न म्हणजे वेगवेगळे अर्थ शोधणे. भिन्न या शब्दाचा अर्थ अगोदर समजून घ्या. भिन्न म्हणजे वेगवेगळे, अनेक अर्थ, जास्त, नाद, छंद, आवाज अशा प्रकारे जास्त. चला आपण पाहूयात भिन्न शब्द. अभंग न भंगलेला काव्य रचनेचा एक प्रकार आहे. नाद, छंद, आवाज. अंतर, मनभेद, लांबी. पहा, नाव, होडी, कशाचेही नाव असते. नाव, नाव म्हणजे होडीला पण म्हणतो आपण, आणि कशाचे नाव, नाव आपलं मुलाचं नाव, फळाचं नाव, झाडाचं नाव, बैलाचे नाव, गाईचे नाव, गुराचे नाव, अशा प्रकारे नाव. अनंत नावे असतात. होडी, होडी म्हणजे एक नाव, म्हणजे भिन्न नाव, भिन्न अर्थ शोधणे या ठिकाणी. अनंत, अमर्याद, परमेश्वर. अनंत म्हणजे अनंत आहे तो परमेश्वर, अमर्याद आहे अशा प्रकारे म्हणतो. पय, पाणी, दूध. पय, पाणी, दूध. आस, इच्छा, गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. पर, परका किंवा पीस. ऋण, कर्ज, उपकार, वजाबाकीचे चिन्ह. ऋण, धन ऋण म्हणतो ते. पहा, कर्ज, ऋण म्हणजे कर्ज, उपकार, वजाबाकीचे चिन्ह. पक्ष, वादातील बाजू. पंख, पंधरवाडा, राजकीय संघटना. अशा प्रकारे भिन्न अर्थ असणारे शब्द. अंक, ओढा, मनाचा कल, पाण्याचा लहान ओघ. अंक, मांडी, आकडा किंवा संख्या. अंक, मांडी, आकडा, संख्या. पार, पलीकडे वडाच्या भोवतालचा पार. अंग, शरीर, भाग, बाजू. पात्र, आता भांडी, नदीचे पात्र, नाटकातील पात्र. पहा, पात्रला आपण काय काय म्हणतो, भिन्न नावे पहा अर्थ असलेली. भांडे, नदीचे पात्र, कारणीभूत, योग्य अशा प्रकारे. कळ, कळ, भांडणाचे कारण. गुप्त किल्ली, वेदना. पूर, नगर, पाण्याचा पूर.
पहा, कर, कर म्हणजे हात, किरण, सरकारी सारा. भाव, भक्ती, किंमत, दर आणि भावना. कर्ण, कान, महाभारतातील योद्धा, त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू, कर्ण म्हणजेच पहा त्याला सुद्धा म्हणतात. भेट, नजराना, भेटणे. माया, ममता, धन, कपडा शिवताना कडेने सोडलेली माया त्याला म्हणतात. काळा सॉरी काळ, वेळ, यम, मृत्यू. काळ, वेळ, यम, मृत्यू. घाट, डोंगरातील रस्ता, नदीच्या पायऱ्या. मान, मोठेपणा, शरीराचा एक भाग, शरीराचा एक भाग असतो मान आपली. आणि मोठेपणा, मान सन्मान असं म्हणतो बघा, मोठेपणा. चिरंजीव, मुलगा, दीर्घायुषी. माळ, फुलांची माळ, ओसाड जागा, माळ शेतातील एखादी ओसाड जागा असते त्याला माळ रान असं म्हणतो त्या प्रकारे. जलद, ढग, लवकर. वर, आशीर्वाद, वरची दिशा, ज्याचे लग्न ठरले आहे असा पुरुष वर त्याला पण म्हणतो आपण. डाव, कारस्थान, कपट, खेळी. वल्ली, वेल, स्वच्छंद माणूस. तट, किराण किनारा, कडा, किल्ल्यांची भिंत. आता वाणी, उद्गार, व्यापारी एक सरपटणारा किडा. तळी, तळाला तलाव, तामन. आता वात, वारा, विकार, दिव्यांची वात. तीर, काठ, बाण. वारी, पाणी, यात्रा, नियमित फेरी. दंड, शिक्षा, काठी, बाहू. वाली, रक्षणकर्ता, पुराण कथेतील एका वानराचे नाव. द्विज, पक्षी, ब्राह्मण. विभूती, पुण्य पुरुष. भस्म, अंगारा, रक्षा. धड, मानेखालचा शरीराचा भाग. दंड, अखंड, स्पष्टपणे. सुमन, फूल, पवित्र मन. सूत, धागा, सारथी. ध्यान, चिंतन, समाधी. भोळसट व्यक्ती. हार, पराभव, फुलांचा सुद्धा हार असतो आणि पराभव, हार झाली बघायची, पराभव झाला असं म्हणतो तो. भिन्न अर्थाचे शब्द.
तर पहा या ठिकाणी आपण यावरील प्रश्न आपण पाहूयात. तर पहा, पुढील प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. जो अधोरेखित शब्द केलेला आहे त्याच्या तो अर्थाचा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. भोंदू बाबाने विभूती लावली म्हणजे काम होईल असे नाही तर त्यासाठी प्रयत्नांची गरज आहे. मग काय रे भोंद विभूती हा शब्द अधोरेखित केलेला आहे. वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी आपल्याला विभूती मग पुण्यस्मरण, पुण्यपुरुष, गुरुकिल्ली, भस्म काय येईल रे? तर या ठिकाणी भस्म, विभूती म्हणजे आपण आत्ताच पाहिलेला आहे बघा, विभूती, भस्म, अंगारा, पुण्यपुरुष, अंगारा, भस्म, रक्षा काय येईल मग याचं उत्तर सांगा बरं. पर्याय क्रमांक तीन येईल, भस्म, विभूती. ह्या ठिकाणी वाक्याच्या अर्थानुसार भस्म हा शब्द येईल. चला पुढचा प्रश्न. राजकारणामध्ये कोणत्या व्यक्तीचा ओढा? ओढा या ओढा कधी कोणत्या पक्षाकडे जाईल याचा नेम नाही. ओढा, मनाचा कल, पाण्याचा प्रवाह, ताण की काठ. वाक्याच्या ह्याच्यानुसार आपल्याला पर्यायातून शब्द भिन्न शब्द शोधायचा आहे बरं का, अर्थपूर्ण शब्द. राजकारणामध्ये कोणत्या व्यक्तीचा ओढा कधी कोणत्या पक्षाकडे जाईल याचा नेम नाही. मनाचा कल त्यांचा, पाण्याचा प्रवाह नाही, ताण पण नाही येणार. तर काय येईल याचं उत्तर? मनाचा कल येईल. वाक्याच्या अर्थानुसार मनाचा कल, ओढा या शब्दाचा अर्थ मनाचा कल. चला, सकाळी सकाळी पृथ्वी सह सहस्र करांनी नाहून निघाली. सकाळी सकाळी पृथ्वी सहस्र करांनी नाहून निघाली. करांनी मग हातांनी, कर म्हणजेच हात, शेतसारा. सकाळी सकाळी पृथ्वी सहस्र हातांनी, शेतसारा, पावसाच्या धारांनी, किरणांनी, कशाला येईल मग? सकाळी सकाळी सहस्र करांनी न्हावून निघाली म्हणते, मग काय येईल याचं उत्तर सांगा बरं. वाक्याच्या अर्थानुसार या प्रश्नाचं या ठिकाणी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर येणं, चॅटमध्ये उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा या ठिकाणी सूर्याचे जे किरण असतात, किरणांनी, किरणांनी हा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे याचं. सकाळी सकाळी पृथ्वी सहस्र करांनी हा नाहून निघाली किरणांनी. पहा पुढचा प्रश्न.
जाती जातीमधील अंतर कमी झाले तरच आप आपण प्रगती करू शकतो. जाती जातीमधील अंतर कमी झाले तरच आपण प्रगती करू शकतो. तर भेद, मन, लांबी आणि साम्य. जाती जातीमधील काय अंतर, अंतर हा शब्द अधोरेखित आहे. तर जाती जातीमधील भेद येईल या ठिकाणी. भेद कमी झाले तरच आपण प्रगती करू शकतो. मनी नाही भाव आणि देवा मला पाव. भाव या शब्दाचा या वाक्याच्या अर्थानुसार दर, किंमत, गर्व आणि भक्ती. काय येईल याचं उत्तर? दर येईल का? किंमत येणार नाही. भक्ती येणार नाही, भक्ती पण येणार नाही. येते ना? हा, गर्व नाही. भाव भक्ती, भाव भक्ती भिन्न अर्थाचे शब्द. भाव, गर्व येणार नाही, भक्ती पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पहा. पुढील प्रत्येक वाक्यातील पुढील प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ दिलेल्या पर्यायी उत्तरातून शोधा व त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगा. चला रंगवायचे वर्तुळ आपणाला. अधोरेखित शब्दाचा अर्थ पहा. आईने छकुलीला अंकी बसवून अंक शिकवायला सुरुवात केली. आकडे मांडीवर, खांद्यावर की पाटावर? आत्ताच पाहिलेला आहे आपण. अंक या शब्दाचा अर्थ काय होतो? हम्म मांडी, मांडीवर, मांडीवर या ठिकाणी हा योग्य शब्द आहे. अंकी म्हणजेच मांडी. चला, भिन्न शब्द आहे, भिन्न अर्थाचे शब्द. कांचनगंगा कळस सर करून तू तर कळस केलास, कळस केलास. कांचनगंगा कळस सर करून तू तर कळस केलास. कमाल, पराकाष्ठा, प्रयत्न की शिखर. काय मग याच प्रश्नाचं उत्तर सांगा बरं. चला मग शिखर, कळस केलास म्हणजे शिखर गाठलास, कळस या. चला पर्याय क्रमांक चार येईल याचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा. वाक्याचा अर्थ समजून घेऊन आपल्याला याचे प्रश्नाचे उत्तर सोडवायचे आहेत बरं का. घट तयार करण्याच्या व्यवसायात कुंभाराला घट सहन करावी लागली. घट तयार करण्याच्या व्यवसायात कुंभाराला घट सहन करावी लागली. घट बसवताना आपण ते छोटं हे त्याला घट म्हणतात. तयार करण्याच्या व्यवसायात कुंभाराला घट म्हणजे हे नुकसान.
नुकसान येईल याचा अर्थ मडकी, वीज, मर्यादा येणार नाही, तर नुकसान पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, वर वधूला वर देण्यासाठी अनेक नातेवाईक विवाह मंडपात जमले होते. वर वधूला वर देण्यासाठी नवरा आशीर्वाद, बाजू की भेट. मग चला या प्रश्नाचं उत्तर काय तर रे? तर पहा, वर म्हणजेच आशीर्वाद, आशीर्वाद देण्यासाठी उभे होते. पाचवा प्रश्न पहा, शेतात स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागण केली, परंतु पुढच्याच महिन्यात सर्व रोपांना बुरशीची लागण झाली. लागवड, फळे, संसर्ग की किंमत. काय झालं मग या ठिकाणी? किंमत, बुरशीची लागण झाली. काय येईल याचं उत्तर मग? संसर्ग. पुढच्याच महिन्यात सर्व रोगांना बुरशीची लागण, बुरशीची लागण झाली म्हणजेच संसर्ग झाला, रोग पडला, अशा प्रकारे याचा अर्थ होतो. पर्याय क्रमांक तीन येईल याचं उत्तर. पुढचा प्रश्न पहा, पुढील प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पुढे दिलेल्या पर्यायातील कोणत्या शब्दा शब्दाचे दिलेले सर्व अर्थ बरोबर आहेत त्या शब्दाचा पर्याय निवडा. तर पहा, पुढे दिलेल्या पर्यायातून कोणत्या शब्दाचे दिलेले सर्व अर्थ बरोबर आहेत त्या शब्दाचा पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. तर मग पहा, निवडू आपण. हं? पक्ष, बाजू, पंधरवाडा आणि परका. पक्ष, बाजू, पंधरवाडा आणि परका. नग, पर्वत, वस्तू, दागिना, दंड, काठी, शिक्षा, भाऊ, आकार, आकृती, दर आणि कल. मग सांगा बरं, उत्तर येणं अपेक्षित आहे चार्टमधून याचं. पहा या ठिकाणी नग, पर्वत, वस्तू, दागिना. नग म्हणजे वस्तू झाल्या, म्हणजे नग म्हणजे बारा, एक डझन, दोन डझन अशा प्रकारे. पर्वत, वस्तू, दागिना हे नगामध्ये येणार नाही, म्हणून हे जे आहे सर्व अर्थ बरोबर आहेत त्या शब्दाचा पर्याय निवडा. पक्ष, बाजू, पंधरवाडा या ठिकाणी आणि परका, परका हा शब्द आल्यामुळे हे नाही येणार नाही. दंडकाठी, शिक्षा आणि भाऊ आले या ठिकाणी. आकार, आकृती, दर आणि कल. दर हा वेगळा आलेला आहे पहा या ठिकाणी. मग नग, पर्वत, वस्तू आणि दागिना हे सर्व अर्थ बरोबर आहेत, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन जे आहे या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा अशाच प्रकारचा. धनी या शब्दाचे भिन्न अर्थ असलेला योग्य पर्याय कोणता? धनी, सधन, स्वामी, चाकर, शेठ, स्वामी, निर्धन, मालक, स्वामी, श्रीमंत आणि मनुष्य, मालक, स्वामी आणि ध्यान. काय येईल बरं याचं उत्तर? पहा या ठिकाणी सधन, स्वामी आणि चाकर. चाकर म्हणजे नोकर, हे येणार नाही, चुकलं. शेठ, स्वामी, निर्धन, शेठ नाही येणार या ठिकाणी. मालक, स्वामी आणि ध्यान हे वेगळं आहे. मग मालक, स्वामी, श्रीमंत, मनुष्य या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. भिन्न अर्थ असलेला योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पहा. चुकीच्या अर्थाचा पर्याय ओळखा. ठोक, मार, खाऊक बरोबर आहे. पद, पाऊल, शब्द, अधिकार, अर्थ लाख, मर्म, धन. अर्थ लाख, हा लाख हा वेगळा शब्द आलेला आहे आणि मर्म म्हणजे मऊ. नाद, आवाज, छंद हा सारखाच आहे. मर् ह्या ठिकाणी वेगळा जो आहे चुकीचा अर्थाचा शब्द पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. पहा, द्व द्व या शब्दाचे योग्य भिन्न अर्थ असलेला योग्य पर्याय निवडा. जोडपे, जोडी, भांडण, तुकडा, एकरूप भांडण, काळजी, कलह, दोन द्विज कलह, दोन द्विज कलह, जोडपे, द्वव, द्वंद्व या अर्थ शब्दाचे योग्य भिन्न अर्थ जोडपे, जोडी आणि भांडण हे येईल. काळजी, कलह येणार नाही. तुकडा, एकरूप, भांडण, भांडण हे वेगळं आहे. दोन द्विज आणि कलह, कलह आले इथं, म्हणून या ठिकाणी हे येईल. चला पुढचा प्रश्न पहा. पुढे दिलेल्या शब्दाचे दोन्ही भिन्न अर्थ असलेली योग्य जोडी ओळखा. पुढे दिलेल्या शब्दाचे दोन्ही भिन्न अर्थ असलेली योग्य जोडी ओळखा. चाल, पद्धती, हल्ला, सर, वर चढ आणि मंडप. चाल हे शब्द दिलेले आहेत आणि ह्याचे भिन्न अर्थ. चाल, पद्धती आणि भिन्न अर्थ असलेली योग्य जोडी आपल्याला ओळखायची.
चाल, चाल, पद्धत, हल्ला ही बरोबर वाटते मला. सर वर चढ आणि मंडप वर, सर वर चढ, मंडप नाही. अज बोकड आजोबा हे भिन्न नाही आहेत. खल दुश्मन नायक. तर मग पहा, चल पद्धती आणि हल्ला हे जे आहेत पर्याय क्रमांक एक मधील भिन्न अर्थ असलेली जोडी आहे. पुढचा प्रश्न पहा, दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे हा. माझ्या भावाला कारल्याचा भाव जास्तच वाटला या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून ओळखा. माझ्या भावाला कारल्याचा भाव जास्तच वाटला. भाव या शब्दाचा योग्य पर्याय भाऊ, अंदाज, दर, हिशेब. कारल्याचा भाव, भाव म्हणजे काय मग जास्तच वाटला. वाक्याच्या अर्थानुसार बघायचं. भाव म्हणजे भाऊ नाही या ठिकाणी, भावाला वाटला म्हणजे त्याच्या. मग हे अधोरेखित शब्दाचा योग्य शब्द या ठिकाणी दर येईल. भा दर, भाव, किंमत म्हणतो का नाही ते, तो येईल. मग याचा पर्याय क्रमांक तीन हे जे आहे याचं उत्तर येईल. हिशोब येणार नाही. हिशोब म्हणजे हिशोब करणे, पैशाची मोजमाप करणे, हिशोब लिहून ठेवणे अशा प्रकारे त्याचा अंदाज म्हणजे तर्क असं होतं. अंदाज लावणे, तर्क लावणे हे येणार नाही, दर येईल. या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूयात पुढील तासिकेमध्ये. धन्यवाद.